मी जर तुम्हाला म्हणलं की पुण्यात अशी खाण्याची जागा आहे जिथं हातात फोन नाही तर ब्रश येतात, ही भन्नाट संकल्पना सत्यात उतरवली आहे संजय महाजन यांनी. तसे ते स्वतः VFX artist, चित्ररंगांचा मनात ध्यास आणि मुखात चवीची आस, त्यातूनच साकारला हा सुंदर इजल कॅफे. इथे तुम्हाला खायला मिळेल white sauce pasta, burger, sandwich, honey chilli potato, ice cream, French fries असं बरंच काही. हे सगळे एन्जॉय करत असतानाच आपण चित्र काढू शकतो, पेंटिंग करू शकतो. त्यासाठी आपल्याला इजलकडूनच कॅनव्हास, रंग, ब्रश दिले जातात. आणि हो, सर्वात महत्वाचं म्हणजे आपण हे पेंटिंग घरी घेऊन जाऊ शकतो. लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी. निमित्त वाढदिवस असो की डेट, इथे सगळं होईल सेट, कारण इथला कमाल अँबियन्स. इथे आला तर इथलं मँगो शेक आणि इथलं इजल स्पेशल ट्राय केल्याशिवाय जाऊ नका. मग वाट कशाची पाहताय? आता शब्दांसोबत नाही तर रंगांसोबत खेळा, कारण हा नुसता कॅफे नाहीये तर आर्ट कॅफे, इजल कॅफे. हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रांना पाठवा ज्यांना नेहमीच वेगळेपण अनुभवायचं असतं.